ठाणे महापालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे कायमस्वरूपी आठशे ऐंशी पदं भरणं आवश्यक आहे. परंतु रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय आणि राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालयातील विविध पदांसाठी कंत्राटी भरती प्रक्रिया राबवण्यात येते. तब्बल दोनशे त्र्याण्णव पदांसाठी थेट मुलाखती या भरती प्रक्रियेदरम्यान होणार आहेत. विविध पदं कंत्राटी पद्धतीनं भरली जाणार आहेत. या भरती प्रक्रियेमुळे ठाणे महापालिकेच्या आरोग्य यंत्रणेला बळ मिळणार असून अपुऱ्या सोयीसुविधांमुळे पालिका रुग्णालयातील रुग्णांची गैरसोयही कमी होण्यास मदत होईल. कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात एकाच रात्रीत अठरा रुग्णांचे अचानक मृत्यू झाले होते. त्यामुळे पालिकेच्या आरोग्य विभागातील त्रुटींबाबत टीका करण्यात आली. या घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रुग्णालयाला भेट देऊन या गंभीर घटनेची समितीमार्फत सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले. मात्र कळवा रुग्णालयातील यंत्रणेवर येणारा ताण लक्षात घेऊन दोनशे त्र्याण्णव पदांसाठी भरती प्रक्रिया करण्याचा निर्णय ठाणे पालिका प्रशासनानं घेतलाय. कंत्राटी पद्धतीनं एकत्रित वेतनावर सहा महिने कालावधीसाठी भरती केली जाणार आहे. या भरती प्रक्रियेची ठाणे महापालिका प्रशासनानं जाहिरात प्रसिद्ध केली आहे.